झेंडा झेंडा पण लावलाय त्याने मानगड किल्ल्या किल्ल्यावर.
हा मग हो, तिथनं आम्ही चारच दिवस आमच्या घरी आणायचं ते बाकीचे वाडा असायचं, कशी आणली असती ना पायऱ्यान उतरून.
हम्म हम्म.
हा
तिथून नाही दिसत, तिथून दिसत होता मानगड किल्ला.
तिकडून दिसेल पुढे
हा, पुढून दिसेल, किल्लाच आहे सगळा.
मानगड किल्ला. तिथून कुंभ्याची लोक चालत जायची पूर्वी एवढ्या वाट्याने.
हा, आणि घोडे कसे न्यायचे मग विचार करा ना, एवढे एवढ्या ह्याच्यातून घो सात हाऊत.
सात हाऊस आहेत वर, सात हाऊस किती, आणि एक दगडीचा दरवाजा आहे. कसा बनवला असेल शिवाजीने,
मग वरती तिथे हा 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 इथून दिसत. हा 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 मानगड किल्ला शिवाजी महाराजांचा.
कसा बनवला असेल. मामाचा वाडा आहे ना जागा, तिकडे शिवाजीचा पावला उठलेले आहेत दोन.
हा झेंडा, तो झेंडा दिसतोय, झेंडा पण दिसतोय.
हम्म
एवढं बरं आहे.
हम्म
शिवाजी महाराजांची काय पावलं पण आहेत.
पावलं उठलेली आहेत कातलावरती.
हा काय,
म्हणजे पहिल्याचे करामत का असेल. हा हा
हा मानगड किल्ला ना. हा, त्याच्या पाठीमागे तर पुढे रायगड किल्ले, रायगड
रायगड तिकडे लांब आहे पुढे,
लय लांब आहे, रायगड लांब आहे.
पण इकडून शिवाजी किल्ला आहे. हा पहिल्यातला खरं तर खरंच आहे ना, पावलं उठले हा
हम्म. तर पावलं उठलेत म्हटल्यानंतर तर खरंच असणार ना.
डायरेक्ट मानगडावरती गेला, मानगडवरून डायरेक्ट रायगड किल्ल्यावर. हा <laughs>
मानगड डायरेक्ट रायगड किल्ला.
हा शेती असायची, कोळंब्याचा भात व्हायचा, कोळंब्याचा तुम्हाला बारीक तांदूळ.
जंगल करतच नाहीत तर लोक करणार काय, फायदा काय काय मग.
माजोरी झाली सगळी, माजोरी झाली. हा ही बरोबर लोकांची.
हा रस्ता बनवला तर पुणेवाल्यांसाठी बरा आहे येण्या जाण्यासाठी.
पण वरला रहदारी आणखी तो रोडवर मध्ये रोड टाकला ना वरती, बघाच्या वरती
मग तर हां हां.
हे कातल तिथं बघ शिवाजीचा पाय आहे कातलावर मामाच्या जमिनीत. ह्या कातल होता जे माती टाकून गेला. हे हा कातल होता, कातल आहे नुसता कातलच होता.
हम्म,
हा मामाच्या पोरी घर आहे दोघी गावात दिलं ना दोघी समोर समोर दोघींच्या घरी, ती या खालच्या घरी.
हम्म,
हा ती बरोबर गेलतो ना ती आणलं, ती बारकी भासवर नाही जात आता. हा कुंभ्याला वरती रोड गेलाय, इथनं गेलो तर आता गावात शिरू, लय मोठं गाव आहे हा तो.
हम्म. तो का धबधबा, हा पण धबधबाच आहे.
हा एवढीच चढण आहे, पण हा टर्निंग लय जोरात आहे, खतरनाक. मोरे आहे या कुठं लावायचं त्याच असा. हे आता तर पाऊस नाही म्हणून, नाही तर ही नदी आहे सगळी मोठी इकडे काढून. ही ते कुंभ मामीचा गाव ह्या धाराच्या वरती, ह्या ह्या धाराच्या वरती मामीचा गाव. आणि आपण गेलो ते वरती त्या तिकडे पुढे ते मग गाडी जाते चला.
तिकडे पण आहे
हा मग दर्या तो आहे ना वरती पांढरा दिसला तो आमचा दर्या, तिकडे सात आहे म्हणून तीर्थात जातात.
धबध धबधबे आहे, धबधबे सुटलेत सगळे डोंगरावरून. हा तिथं काय नंतर काढू.
हे मामाचा बंगला नाही.
मामा का बंगला.
हा
हम्म. पण हे असं कसं कार्य कार्याच्या वेळेस हे हे कोण हे हा कीर्तन कोण ठेव, आमच्याकडे नाही ठेवत हे.
काय कीर्तन कीर्तन ठेवतात ना आमच्याकडे. काय आता ते आता काय ते म्हातारा झाले ना, माणसं झाले ना.
हा ते तर आहे. पाणी बरंच आहे.
हम्म राहिलो आज पाहुणा आलो तो.
नाही
आंब्याखाली चला, आंब्याखाली चला, आंब्याखाली चला रे.
चलते रहो.
अरे आंब्याखाली चला, आपणाच आहे, कोण बोलणार नाही. हा आंब्याखाली हे गाडी दे, तुम्हाला चालवता येत नाही ना, गाडी दिली तुझ्या आईला.
फुल वादळ आहे, फुल वारा. अरे बाप रे बाप.
तुम्ही या, चला तिकडे घरी घरी आपल्या घरी या, ह्या घरी या, तो पण त्यांचाच आहे.
कुठे आहे आता बसा. चला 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 चला.
म्हणजे मुंबईमध्ये मी एक लाख रुपये कमवले नसते, कमवले सगळं इंजिनियरला एवढा पगार नाही.
हम्म, आणि नाही कमावले असते
अरे तीस हजार भारी भरी होतो.
मी इथं गावाला राहून एक लाख रुपये क- कमवतो महिन्याला.
आरामात.
एक लाख रुपये नेट कधी आपल्या क- म्हणजे भेटत नाही, भेटतातच सगळ्या धंद्यातनं बघून असं आहे. आणि एकच धंदा नाही ना, आपले दोन तीन धंदे आहेत, त्याच्यामुळे काय आपल्याला वाटत फरक नाही पडत. आणि स्वतः लक्ष येतं, त्याच्यामुळे काय असं काहीच नाही.
ए बाबू,
डोंगरच दिसत नाही. झाला उजाडला पाऊस. आता काय छत्री आंबा.
त्याला मगच जाईल, मग भेटतील बरं. हा
हे अंडे अंडे आणूनच करता ना?
हो, नाही, डायरेक्ट पिलं तयार आणतो.
डायरेक्ट तयार पिल्ला आणता.
हा, डायरेक्ट तयार आणतो पूर्ण. आता हे तीन हजार आहेत.
तीन हजार पिल्ले आहेत सगळे.
हा, हे तीन हजार आहेत.
वाढल्यावर भरून जाईल सगळा.
हा ते तर आहे.
आता हे भरणार, आता ते जागा वाढत चाललं, म्हणजे जागा वाढवा पाहिजे. उद्या वर द्यायला पाहिजे पूर्ण.
हे रूम का तोडला?
हे वाढवतो ना, इकडे वाढवतो, बाकी इकडे काम चाललं अजून.
हां
बाकी काय झालंय?
चालला म्हणजे ते कारण यायला.
एक लाख रुपये. धूर निघतोय डोंगरातून, मस्त धूर निघतोय.
बाबा कुठे गेला? मुंबईला घरी आहे.
गावचा पाऊस बघा रे बाबा, वारा भरपूर आहे.
काय फोटो दाखवला
साडेपाच, हा साडेपाच वाजले तर उजेड पण झालाय.
झाला. हे मामाच्या पुढे जागा आहे
हा ते बघा गाडीवाला कोणतरी येतोय, पाठून येतोय बघा गाडीवाला.
पुढे खाली असला थांबवूया गाडीत नाही जा. हे पडा ह्या दरीचा पाडा थोडा खोदलाय रस्ता एक माले ये बाबा.
होतोय.
हा अंड्याचा पडला.
ह्या उंबराचा बाळा, उंबर उंबर. ये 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 मोठे आहे. अरे पण तू पळतोच ना वर घरी जायचा तो. पण हा मी येतो का पळेल मी गेले. हा
डोळे चमकतात आहे त्याचे.
ते सकाळी बोलत होतं मला ते रात्री बैल नाही आलाय बारका. ये ये चले.
कसलं?
देवाला सांभाळणार कोण?
हम्म.
तूच. हा बाहेरचा बल्ब कुणीतरी काढलाय बघा
कधी?
बाहेरचा, आपला मोठा हा अंगणातला. काय करतो? हा बाहेरचा म्हणजे अंगणातला. चावी ठेवायची तिथे, एक ठेवा. चला पटकन येऊ आलो घरी. तुम्ही सकाळी तिथे थोकाय नको मला. दादा गेला. हा
हम्म.
बसणार नाही लगेच. ही आमची जागा आहे. आमची म्हणजे ते चुलत माझ्या पोरांनी दिली. हा ते आता वारली वारली ना.
हम्म.
एकच आहे ना, तो धरला असता. हे भोसडीचे, मी लगेच धरतो. हा, तू माशी काय हुशार कशी असं धरायचं झाला.
मग भरा भरा आहे पिशवी.
दे, भेट भेटला तर धरू.
तो पळल तो.
आता धरलाय ना. सात दहा.
किल्ले किल्ले मानगड. झेंडा पण आहे वरती, आता दिसत नाही. आता काल दिसत होता व्यवस्थित.
पण रस्ता तिकडून आहे हा, तिकडून उगवतून त्यासाठी वर चढायला.
कुठून? हां, डोंगरावरून धबधबा वाहतोय. फुल पाऊस नाही अजून.
बरोबर आहे ना शेती.
चल जा जा
चावायसाठी करते का हे नांगड्यावर?
जा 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 जा.
आता गावातच जाईल. अहो, ज्याला कधी जीव कुणाला नको आहे.
सगळ्यांनाच हवं आहे.
हा?
चल जा, चल जा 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 जा.
रानात शिरला का म्हणून घेतलं.